एक मोठी बातमी आपल्या समोर येते आहे. प्रांजल खेवलकरांच्या फॉरेन्सिक रिपोर्ट निगेटिव्ह, पण आता पोलिसांनी रोहिणी खडसेंना चौकशीला बोलावलं, चर्चांना उधाण. कथित रेव पार्टी प्रकरणात अटकेत असणारे राष्ट्रवादीचे नेते एकनाथ खडसे यांचे जावई प्रांजल खेवलकर यांना जामीन मिळालेला असला तरी प्रकरणातील गुंतागुंत वाढताना दिसते आहे. आता या प्रकरणात त्यांच्या पत्नी आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्या रोहिणी खडसे यांची सिम कार्ड बदल प्रकरणात पुणे पोलिसांकडून सखोल चौकशी करण्यात आलेली आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार प्रांजल खेवलकर यांच्या मोबाईलमध्ये सोनार नावाच्या व्यक्तीच्या नावे असलेले सिम कार्ड आढळलेले आहे. खेवलकर अटकेत असताना सोनार या व्यक्तीने आपले सिम हरवल्याचा बनाव करत त्याच नंबरचे नवीन सिम कार्ड घेतले. हे सिम नवीन मोबाईलमध्ये टाकून व्हॉट्सॲपसह महत्त्वाचा डेटा डिलीट करण्यात आला असा गंभीर आरोप पुणे पोलिसांकडून करण्यात आलेला आहे. पोलिसांच्या दाव्यानुसार हे संपूर्ण कृत्य रोहिणी खडसेंच्या सांगण्यावरून केल्याची माहिती सोनार या व्यक्तीने चौकशीत दिली असल्याचं नमूद करण्यात आलेलं आहे. मात्र सोनार नेमका कोण आहे याबाबत अद्याप संभ्रम कायम आहे. Bureau report, S B N Marathi, Pune.